काय म्हणते त्याला मशीन असत ते मशीनच पळवून नेल्यासारखं आहे आणि हा इतकी गंभीर बाब आहे आणि आता हे पेट्या या ठिकाणी सापडलेल्या आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सगळ्या लक्षात गोष्ट आहे ह्या इतक्या सुरक्षित ठेवायच्या असतात की ह्या पेट्यांच्या व्यक्ती एवढं सुरक्षित दुसरं काहीच नाही आहे दुसरं काहीच नाही आहे रिझर्व्ह बँकेचा नोटा छापाचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत कुरुल जिल्हा परिषद गटाच्या आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे आहे त्याची गाडी लावली ती

अवकर टय filtकश हो चाँ